आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहरातील इंदिरा गांधी क्रिकेट स्टेडियम म्हणजे जिल्ह्यातील क्रिकेट चाहते आणि क्रीडाप्रेमींचं वैभवच म्हणता येईल. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वीच या स्टेडियमवर रणजी सामने खेळवण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे इतिहासाच्या अनेक क्रीडा क्षणांचे साक्षीदार असलेलं हे स्टेडियम एकोणतीस वर्षांच्या करारावर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला देण्यात आलं. मात्र नियमानुसार मुद्रांक शुल्क भरून रजिस्टर न करता केवळ पाचशे रुपयांच्या बॉन्डवर एमसीएला हे मैदान देण्यात आल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण गेल्याच महिन्यात पुण्यातील मुंढवा जमीन प्रकरणी तब्बल एकवीस कोटी रुपयांचा महसूल बुडवण्यात आल्याची घटना समोर आली होती. आता सोलापूरचं हे मैदान चर्चेत आहे. सोलापुरातील तब्बल अकरा एकरचा परिसर असलेले हे इंदिरा गांधी स्टेडियम भाड्यानं एमसीएला देण्यासाठी अंदाजे साडेतीन कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क भरणं गरजेचं आहे. मात्र एमसीएनं हे शुल्क माफ करण्यात यावं यासाठी महसूल मंत्र्यांना पत्र लिहिले. अद्यापही या पत्रावर महसूल मंत्र्यांकडून कोणतंही उत्तर आलेलं नसताना महापालिकेनं केवळ पाचशे रुपयांच्या बॉन्डवर करार करून स्टेडियमला ताबा एमसीएकडे दिला आहे. एमसीएचे अध्यक्ष रोहित पवार यांना खुश करण्यासाठी महापालिकेनं घाई केल्याचा आरोप भाजप नेते अनंत जाधव यांनी केला आहे. तसेच हा संपूर्ण करार रद्द करण्यात यावा अशी मागणी देखील अनंत जाधव यांनी केली आहे. दरम्यान आधीच पार्थ पवार यांच्या कंपनीला जमीन देताना मुद्रांक शुल्क बुडवल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असताना हे नवं प्रकरण चर्चेत आलं आहे. सोलापूरच्या इंदिरा गांधी स्टेडियमचा हा करारनामा तात्पुरत्या स्वरूपाचा असून मुद्रांक शुल्क बाबतची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून अंतिम करारनामा करण्यात यावा, अन्यथा कराराची प्रक्रिया रद्द करण्यात येईल असं एमसीएला कळवण्यात आल्याची माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. दरम्यान महापालिका आयुक्तांनी तात्पुरत्या स्वरूपात ताबा देण्यासाठी पाचशे रुपयाच्या बॉन्डवर करार केल्याचं म्हटलंय. मात्र असा कोणताच करार पाचशेच्या बॉन्डवर करता येत नसून त्यासाठी विहित मुद्रांक शुल्क भरणं गरजेचे असल्याची माहिती मुद्रांक जिल्हाधिकारी अनिकेत बनसोडे यांनी दिली आहे. या प्रकरणी मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांना पत्र लिहत करारपत्र आणि कागदपत्रांची मागणी देखील केल्याचं मुद्रांक जिल्हाधिकारी अनिकेत बनसोडे यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.